इंदापूर बस स्थानकात जागतिक हिवताप दिन साजरा. आरोग्यसेवक सुधीर खैरे यांचं मार्गदर्शन. सविस्तर वृत्त. इंदापूर बस स्थानकात शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र इंदापूर येथील आयुष्यमान आरोग्य मंदिर रातवड येथील कार्यक्षम आरोग्यसेवक सुधीर खैरे यांनी हिवतापविषयी आरोग्य शिक्षण आणि मार्गदर्शन केलं. आपल्या मार्गदर्शनात सुधीर खैरे यांनी कणकण तापाची करा तपासणी तापाची, कोणताही ताप हिवताप असू शकतो, चला हिवतापाला संपूया, योगदान द्या, पुनर्विचार करा, पुन्हा सक्रिय व्हा अशा घोषवाक्यातून जनजागृती केली. सुधीर खैरे हे आरोग्यसेवक म्हणून गेली चोवीस वर्ष उत्तम प्रकारे कार्यरत असून पंचक्रोशीतील जनतेची आरोग्यसेवा आणि प्रबोधन करीत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल शासन स्तरावर घेऊन त्यांना पुरस्कृत करण्यात यावं अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते शुक्रदास मोरे यांनी केली आहे. सदर कार्यक्रमाला दीप दिलीप शेलार, बसस्थानक प्रमुख शुक्रदास मोरे आणि प्रवासी वर्ग उपस्थित होते. इंदापूर बसस्थानकात जागतिक हिवताप दिन साजरा. लवेश साळवीसह दैनिक सूर्योदय, इंदापूर.
चला हिवतापाला संपवूया.
चला हिवतापाला संपवूया.
पुन्हा योगदान द्या.
पुन्हा योगदान द्या.
पुन्हा विचार करा.
पुन्हा विचार करा.
पुन्हा सक्रिय व्हा.
पुन्हा सक्रिय व्हा.
जागतिक हिवताप दिन पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस.
दोन हजार पंचवीस.
आजच्या कार्यक्रमासाठी सन्माननीय मान्यवर आदरणीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आले. आदरणीय शेलार साहेब, आदरणीय मोरे साहेब आणि एस टी स्टँडचे सर्व कर्मचारी वृंद, तसेच आमचे सर्व प्रवासी, ग्रामस्थ मंडळी, महिला मंडळी, आजचा खरोखर हिवतापाचा जो दिन आहे तो एस टी स्टँडमध्ये साजरा करायला सांगितला होता सरकारने आणि त्या पद्धतीने सुदीर्घ तपकिरी आरोग्य सेवक रातवड इथे येऊन एस टी स्टँडमध्ये हिवताप दिन साजरा केलेला आहे. येता कणकण तापाची करा तपासणी रक्ताची, कोणताही ताप असू शकतो हिवताप. आर्टिसुनेटची गोळी करी हिवतापाची गोळी. साठलेल्या पाण्यामध्ये रॉकेलचे थेंब टाका, ॲबेटचे थेंब टाका. सर्वांनी मच्छरदाणीचा वापर करा, आपला स्वच्छ स्वच्छ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.